राहुल, चल लवकर.
सर, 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 मला फक्त तुमचा एक मिनिट हवाय. म्हणजे बघा ना, तुम्ही इतक्या घाईत होतात तरी सीट बेल्ट लावलात. म्हणजे तुम्ही ट्रॅफिक इन्स्पेक्टर आहात ना, तुम्हाला कोण अडवणार आहे किंवा कोण फाईन लावणार आहे, तरी तुम्ही घाईत सीट बेल्ट लावलात.
हे पहा मॅडम, आपला काही गैरसमज होतोय. रूल सर्वांना सारखे आहेत आणि सीट बेल्ट प्रत्येकाने लावायला पाहिजे. मला किती घाई असेल तर आम्ही दोघं सीट बेल्ट लावल्याशिवाय गाडी चालवत नाही. मी सुद्धा एक माणूस आहे, मला स्वतःची काळजी आहे, कुटुंबाची काळजी आहे, म्हणून सीट बेल्ट लावणं फार महत्वाचं आहे, म्हणून आम्ही सीट बेल्ट लावतो. माझे पूर्वज जर समजा 90 वर्ष जगले तर मलाही असं वाटतं की मी 10 वर्ष अजून जगायला पाहिजे असं. मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की स्वतःच्या सुरक्षेसाठी तुम्ही लावा, पोलिसांच्या भीतीमुळे नाही, तर तुम्ही आपल्या कुटुंबाची काळजी, स्वतःची काळजी म्हणून सीट बेल्ट लावा. ओके, चला ड्रायव्हर.